तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी तुमच्या प्रिय आकाश चव्हाण. आज आपण जाणून घेऊया ABC वर्कआउट. गावाकडचे मुलं आहे ते प्रॅक्टिस करतात, त्यांना ABC वर्कआउट माहीत नसतात. हा ABC वर्कआउट एवढा फायदेशीर आहे ना, 1600 मीटर 100 मिटर साठी खूप आवश्यकता आहे. तुम्ही एकदा किंवा घरी किंवा ग्राउंडला नक्की एकदा ट्राय करून बघा, तर खूप इफेक्ट पडणार आपल्या थाईजमध्ये. तर चला मग मित्रांनो, ABC वर्कआउट हा काय आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही आठवड्यातून एकदा नक्की ABC वर्कआउट तुम्ही ॲड करा आपल्या पोलीस भरती, आर्मी, वनरक्षक आपण जे ग्राउंड करत आहे ना, आठवड्यातून एकदा नक्की ट्राय करा ABC वर्कआउट. चला मग मित्रांनो, आपण ABC वर्कआउटची एक्सरसाइज आपण जाणून घेऊया. बरेचपैकी एक्सरसाइज. तर मित्रांनो, आपण पहिली एक्सरसाइज करणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग मित्रांनो. तर मित्रांनो, ABC वर्कआउटचा पहिली एक्सरसाइज झालेली आहे. तर ऑल 3 सेट मारायचे आहे. मी एक पहिला करून दाखवले आणि दुसरी एक्सरसाइज आपण करून घेऊया. तर मित्रांनो, आपण हे दुसरी एक्सरसाइज करत आहे. चला मग, याचं नाव आहे लंजेस. तर मित्रांनो, लंजेसचे पण 3 सेट करायचे, ऑल 3 सेट. तर मित्रांनो, आपले तिसरी एक्सरसाइज आहे बॅकनी, तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही 3 सेट मारायचे आहे. तर मित्रांनो, आपली तिसरी एक्सरसाइज आहे, आपण मारणार आहे बॅकनी. तर मित्रांनो, हा पण ऑल 3 सेट मारायचे आहे. तर मित्रांनो, ही आहे चौथी एक्सरसाइज फूट टेपिंग, मी तुम्हाला दाखवत आहे. हो माग. तर मित्रांनो, आपण 3 सेट करायचे, ऑल 3 सेट. तर मित्रांनो, ही एक्सरसाइज आहे पाचवी, तर आपण करणार आहे जम्पिंग स्क्वॉट. चला मग. तर बरेचपैकी गावाकडचे लोकांना माहीत नसतात, मुलांना माहीत नसतात तर ABC वर्कआउट काय आहे. तर यूट्यूब मार्फत तुमच्यापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही नक्की शेअर करा जे पोलीस भरतीचे वर्कआउट करत आहे. चला मग, पाचवी एक्सरसाइज आहे जम्पिंग स्क्वॉट.
तर मित्रांनो, ही आहे आपली सहावी एक्सरसाइज, अँकल बाउन्स. तर मित्रांनो, आपण 3 ऑल सेट करायचं आहे. तर मित्रांनो, हे आपली सातवी एक्सरसाइज. तर मित्रांनो, ही आहे आठवी एक्सरसाइज. थोडा माग. तर मित्रांनो, आठवी एक्सरसाइज हा पण ऑल 3 सेट करायचे आहे. तर मित्रांनो, ही आहे नववी एक्सरसाइज. तर मित्रांनो, ABC हा लास्ट सेट, 10वी एक्सरसाइज, तर ऑल 3 सेट मारायचे. हे लास्ट सेट आहे. तर मित्रांनो, बरेचपैकी गावाकडचे जे पोलीस भरती, वनरक्षक, आर्मी जे वर्कआउट करतात, हा ABC workout नक्की ॲड करा. एकदा आठवड्यातून एकदा नक्की ॲड करा, नक्की रिझल्ट दिसणार तुम्हाला. जेवढं पण आपण वर्कआउट केलेलं आहे मित्रांनो, तर हाईसाठी, स्पीडसाठी ओके. तुम्ही एकदा आठवड्यातून नक्की ट्राय करून बघा. तुमचा प्रिय आकाश चव्हाण. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, प्रॅक्टिस करताना कोणती अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा किंवा सांगा. शिन पेन झालंय, स्ट्रेन झालंय, स्पीड वर्कआउट झालंय, 1600 मीटर, गोळाफेक, 100 मीटर, कोणतं इव्हेंट करायचं, कधी करायचं. आणि हा तर झालाच वर्कआउटचा. आपण मित्रांनो आणखीन डाईटबद्दल किंवा वेट गेन करायचं असेल, वेट लॉस करायचं असेल तर प्रॅक्टिस अगोदर काय खायचं, प्रॅक्टिस झाल्यानंतर काय खायचं, हा सगळं माहिती यूट्यूब मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार मी. तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही विनंती करतो. तुमचा प्रिय आकाश चव्हाण. जय महाराष्ट्र.